प्रवीण दादाचं लग्न तर झालं, मग आज काय आहे? तर आज आहे त्याच्या लग्नाचा गोंधळ. तो गोंधळ होता आमच्या खंडोबा मंदिरासमोरच. मस्तपैकी आमचा संपूर्ण परिवार आलेला त्याच्या गोंधळासाठी आणि मस्त त्याचा गोंधळ असं सुरू झाला. आणि गोंधळामध्ये ना वाटते की म्हणजे लग्न लावतात तर लग्नाची हळद कुटायला यांना सगळ्यांना बसवलेलं आणि नंतर ती हळद कुटलेली होती ना ती नवरा नवरीला लावून घेतली. आणि या आमच्या आईचं बघा काय, तू मला व्लॉगमध्ये घेत नाही ना, मग मी माझं माझं व्लॉग शूट करीन. मग बघा ना, आता कालच याची वरात झाली, त्याच्यात आमच्या घरातली सगळी नाचलेत, पण आता परत बघा त्याचं वरातीत केवढी जण हौशेने नाचायला मस्त मस्त. मग म्हणजे ह्याचं लग्न लावणार होते ना, मग पुन्हा एकदा त्याला वरातीसारखं आणलं आणि कमी होती ती या छत्रीची, ती छत्री पण घेऊन आले आणि त्याला मस्तपैकी नाचत नाचत इकडे मांडवात आणलं. आणि मग त्याचं पुन्हा म्हणजे त्याचं म्हणजे खंडेरायाचं लग्न लावण्यात आलं आणि खूप छान असं त्यांचं लग्न वगैरे लावलं. जे लोकं प्रेझेंट नव्हते, जे वेळेवर लग्नाला उपस्थित नव्हते, त्या सगळ्यांसाठी हे पुन्हा असं लग्न त्याचं लावण्यात आलं. म्हणजे असं नाही, ते गोंधळात एक रिच्युअल आहे म्हणून ते त्याचं लग्न लावलं. मस्तपैकी त्याचं लग्न वगैरे लागलं. त्याच्यानंतर त्यांनी ना वहिनीला उचललं आणि पाच ते सात फेरे, म्हणजे मला तर कन्फर्म आठवत नाही किती फेरे मारले आम्ही. असं नाचत गाजत वाजत वाजत सगळ्यांनी खूप एन्जॉय करत करत असे त्यांनी वहिनीला असे पाच फेरे उचलून असे मारले. त्याच्यानंतर ना या आमच्या आईचं बघा काय, मी माझी माझी व्हिडिओ मीच शूट करणार. येस, त्याच्यानंतर मग झाली देवाची आरती वगैरे आणि नंतर जे गोंधळी बाबा आलेले त्यांच्या अंगात देव खेळू लागले. मग त्यांनी ना दादा आणि वहिनीला खूप छान असे ब्लेसिंग्स वगैरे दिले आणि येस, आम्ही सगळ्यांनीसुद्धा तिकडे आशीर्वाद वगैरे घेतले. सो येस, खूप छान असा आमचा गोंधळ पार पडला. That's it for the day. Bye bye.
Yelkot Yelkot.
Jai Malhar.